नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भाविकांना एक चांगली सेवा करण्याची संधी अगदी काही दिवसावर आलेली आहे, तेव्हा या व्हिडिओचा थोडा विचार करावा. कारण श्रीपाद श्री वल्लभांनी एका ठिकाणी सांगितले, माझी पूजा करू नका, त्यापेक्षा तुम्ही सेवाधर्म करा. योगायोगाने 19 ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन, आणि त्याच्यानंतर 7 सप्टेंबरला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मदिवस आहे. या दोन्ही वेळा मी पिठापूरला आहे, कारण बरेच भाविक भेटायला येतात, काही त्यांना चार गोष्टी सांगता येतात. तिथं आलेले भाविक कसं वागतात तेही नंतर कोणत्या तरी व्हिडिओमध्ये बघतात, कसं वागतात तेही सांगता येतं. कारण पत्रकार म्हणून हे माझं समाज प्रबोधनाचं काम आहे आणि ते मी करीतच राहणार. तर श्रीपाद वल्लभांनी सांगितले, माझी पूजा अर्चा करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा तुम्ही चांगलं सेवा कार्य करा. तर या रक्षाबंधनाच्या दिवशी आणि श्रीपाद वल्लभांच्या जन्मदिवशी जर कुणा भाविकाला आपण शिधा साखर किंवा तांदूळ द्यावायचा असल्यास ही संधी चांगली आहे. पिठापूरमध्ये असंख्य गरीब आहेत, ते कसे का वागेना, परंतु ते श्रीपाद वल्लभांच्या दारातले आहेत. आपण पोत्याच्या पोते भरभरून आपण देऊ शकत नाही, आपली तेवढी ऐपत पण नाही, आपली तेवढी देण्याची कुवत पण नाही, इच्छा पण होत नाही. परंतु फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण या दिवशी साधारण 51 भाविकांना काही प्रमाणात तांदूळ आणि काही प्रमाणात साखर देऊन आपल्याला काहीतरी दानधर्म केल्याचा किंवा सेवा केल्याचा आनंद होईलच होईल, परंतु त्यामुळं तुम्हाला पुण्यप्राप्ती होण्याची संधी आहे. कारण पेटीत पैसे टाकले, बँकेत भरले जातात, परंतु ह्या गरिबाच्या पोटात काही जात नाही. अनेक ठिकाणी आज अन्नदानाच्या नावाखाली भरपूर प्रचंड प्रमाणात धान्य जमा होतं, पुढं काय होतं हे सांगायची गरज पण नाही. परंतु जर आपण कर्म चांगलं केलं आणि आचरण केलं तर या गोष्टी अत्यंत सोप्या आहेत. याच्यासाठी लाखो रुपये खर्च येत नाही, परंतु योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं आपल्याकडं बरंच काही असतं, परंतु आपण त्याचा लाभ घेऊ शकत नाही आणि त्याचा फायदा आपल्याला होऊ शकत नाही. ज्या भाविकांना पिठापूरमधील गरिबांना श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे स्वामी समर्थ भवनाकडून काही प्रमाणात तांदूळ आणि साखर द्यायचं असेल तर त्यांनी श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने पैसे पाठवले तरी चालतील किंवा गुगल पेने पाठवले तरी चालतील. याची तुम्हाला रिसीट मिळेल आणि तुम्हाला या दोन्ही दिवसाचे किंवा तुम्ही जेव्हा करताल त्या शिधा अन्नदानाचे पुण्य प्राप्त होईल. आणि खरोखरच ह्याची आज गरज आहे. गरिबांना पैसे दिले तर त्याचा गैरवापर झाला तर तो जो देणगी देतो त्याला होतो, परंतु आपण जर वस्तुरूपाने दिलं तर ते फायदेशीर ठरतं दोघांच्याही दृष्टीने. तशी पिठापूरला गरिबी आहेत, अनेक मनोरुग्ण की ज्यांच्या मनावर परिणाम झालेला आहे, कोणत्या कारणाने झाला हा त्यांचा भोग प्रारब्ध, अशी लोकंसुद्धा स्वामी समर्थ भवनात येतात. त्यांनासुद्धा आपण काही प्रमाणात 5 किलो 10 किलो, आपण पोतीच्या पोती तर देणार नाहीच, 5 किलो 10 किलो या प्रमाणात दिलं तरी त्यांचा आठवडा 15 दिवस भागल. आणि हे देताना मला अनेक वेळा जाणवलं, बाबी किरकोळ आहे, 5 किलो तांदूळ 5 किलो साखर, किंमतही काही जास्त होत नाही, परंतु त्यांच्या हातामध्ये जेव्हा ते दिलं जातं तेव्हा त्यांचा चेहरा मी पाहतो तेव्हा इतकं समाधान होतं की स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ हसल्यासारखा भास होतो. तर ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. काही संपर्क साधा, काही मदत करायची असेल तर माझा गुगल पे नंबर आहे 94 22 45 90 87, 94 224 590 87. आणि हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आपण जी मदत करताल त्याची पावती मिळेल आणि याच व्हॉट्सअपला आपला पूर्ण नाव पत्ता कळवा. दोन्हीपैकी 2 दिवस म्हटला तर त्यावेळीसुद्धा अभिषेक करता येईल, नसेल तर ज्या दिवशी आपण सांगताल रक्षाबंधन किंवा 7 सप्टेंबरला श्रीपाद वल्लभांचा जन्मदिवस आहे, या दिवशीसुद्धा आपल्या कुटुंबाच्या नावाने अभिषेक करून तुम्ही जे अन्नदान करणार आहात, शिधादान, तो संकल्प करून श्रीपाद वल्लभांना हे सर्व सांगण्यात येईल आणि त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला निश्चितच आपल्या सर्व कुटुंबाला मिळतील अशी खात्री आहे. आपण विचार करावा. नमस्कार.